नमस्कार, मी निमेश वहाळकर. साप्ताहिक विवेकतर्फे आपण सर्वांचं स्वागत. आज दिनांक 3 जानेवारी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. या निमित्ताने सर्वप्रथम विवेक परिवारातर्फे सावित्रीबाईंना विनम्र अभिवादन आणि वंदन. आज दुपारी 12:30 वाजता साप्ताहिक विवेकच्या याच फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवरून सावित्रीचे वारसदार हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये सिग्नल शाळा या उपक्रमाचे भटू सावंत आणि नर्मदालयच्या भारती ठाकूर यांनी आपले विचार मांडले. या कार्यक्रमाचा संपूर्ण व्हिडिओ साप्ताहिक विवेकच्या याच फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. तेव्हा अवश्य या दोन्ही पेजना भेट द्या आणि न विसरता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आत्ताच्या या कार्यक्रमाचं शीर्षक आहे मला उमगलेली सावित्री. प्रसिद्ध मराठी नाट्य आणि चित्रपट अभिनेत्री सुषमा देशपांडे या आज आपले विचार मांडणार आहेत. त्या त्यांच्या एकपात्री नाट्यप्रयोगासाठी प्रसिद्ध आहेत आणि त्याचं नाव आहे होय मी सावित्री. होय मी सावित्रीबाईचे राज्यभरात शेकडोहून अधिक प्रयोग झालेत आणि त्याला मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळालेला आहे. या एकपात्री नाट्यप्रयोगाचं लेखन, दिग्दर्शन आणि अभिनय सर्व काही स्वतः सुषमा देशपांडे यांनीच केलंय. सुषमाजी, साप्ताहिक विवेकतर्फे आपलं स्वागत आणि मी आता आपल्याला विनंती करतो की आपण आपले विचार मांडावे. सुषमाजी देशपांडे.
बॅरिस्टर समजू स्वतःला, पण का वाढणार? माझ्या शेटजींचा शब्द खाली कसा पडू देणार? मनाची तयारी करायच हवी. वय, करायच हवी मनाची तयारी. मनाची तयारी केली, घट मनाने निघाले खरी, पण घराबाहेर पडले आणि खटपट खटपट करायला लागलं. मी खाली मान घालून चालले होते, संग शेटजी होते. कामासाठी बाई माणसांना घराबाहेर पडण्याचे दिस नव्हते ते. माणसं आजूबाजूला चालायला लागली, टकामका बघायला लागली. कोण आहे रे ही? डोक्यावरून पदर आणि तुरु तुरु चालली. हा, या फुल्यानं बाई ठेवली बिवली का काय? कशाचा औंढा आला, पण मी चाललेच होते. माणसं लई चांगलं बघणं यायला लागली. शाळा जवळ आली तशी समजांच्या ध्यानात आलं की मी शाळेत चालली आहे ते. आणि पुण्यात वार्ता पसरली बी, फुल्याने बायकोला शाळेत शिकवायला आणलं. अधःपतनाचा हा कळस झाला. एक शूद्र स्त्री शिकवायला लागली. देवा, कसं होणार आहे रे? आणि शाळेत पोरं चार पोरी बघून माझा जीव मात्र भांड्यात पडला. म्हणलं, पोरीनं शाळेला कसं शिकवावं ते ठाव नाही, तरी बी आली या, जे येते ते तुम्हाला सांगाया. अहो, आजवर बडबड माहेरानंतर शेटजी संगत, पण तसं बोलता आलं. झालं, सकाळला ही शाळा आणि सांच्याला शाळा शिकवावं कसं ह्याची शाळा सुरू झाली.
आता गुरुजी शिकवायला लागले तशी माणसं लई आरडाओरडा करायला लागली. मी त्यासनी म्हणलं बी, माझी शिकविण्याने एवढा त्रास होणार असेल तर दुसरा पंतोजी बघा, त्यावर करन मी काम. तर शेठजी म्हणा, सावित्री, मी शिकित होतो तेव्हा बी असंच ओरडलं होतं. गप्पा.
सर्वप्रथम मी ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना मनापासून वंदन करते आणि मग माझ्या प्रयोगाबद्दल बोलायला सुरुवात करते. व्हय मी सावित्रीबाई हा सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्या आयुष्यावर आधारित प्रयोग सुरू करून 3 जानेवारीला 32 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि दर 3 जानेवारीला मला आधीचे सगळेच प्रसंग आठवतात. वर्षानुवर्ष लोक मला प्रश्न विचारतात की मी हा प्रयोग का केला, कशासाठी केला. मुद्दा असा आहे की प्रयोग करायचा असं ठरवून हा प्रयोग अजिबात केलेला नाही आहे. मुळामध्ये महाराष्ट्रातच जन्माला आल्यामुळे आणि माझं बालपण संपूर्ण वस्तीवर गेल्यामुळे शिक्षणाचं महत्त्व आमच्या घरामध्ये होतं, त्यामुळे मी शिकत होते. परंतु तरीसुद्धा एकूणच जाणवत होतं. पत्रकार म्हणून काम करायला लागल्यानंतर सावित्रीबाई फुल्यांचं महत्त्व लक्षात सातत्याने यायचं, तर त्यांच्या संदर्भात आपण वाचून काहीतरी करायला हवं, लिहायला हवं, म्हणजे अशा पद्धतीचा मुद्दा मनात आला. आणि त्यामुळे सावित्रीबाईंच्या संदर्भामध्ये मी वाचायचा निर्णय घेतला. फक्त त्याला एक वेगळी शिस्त येण्यासाठी म्हणून प्राध्यापक राम बापट, जे पुण्यात विद्यापीठात राजकारण, पॉलिटिक्स हा विषय शिकवायचे, तर त्यांना मी स्वतःच सांगितलं की मी तुम्हाला गाईड म्हणून नेमलं आहे. आणि त्यामुळे सरांकडनं पुस्तकं घेऊन मी ते वाचायला सुरुवात केली होती. आणि वाचता वाचता सावित्री आणि ज्योतिबा फुले ह्यांचं आयुष्य समजून घेत होते. सरांच्या सल्ल्याप्रमाणे त्या काळामध्ये जे पुण्यातलं वातावरण होतं तेही मी समजून घेणं महत्वाचं होतं. तर पुस्तकं वाचून तेही समजून घ्यायचा प्रयत्न करत होते. आणि कोणतंही पुस्तक वाचल्यानंतर त्याच्यावर आमच्या चर्चा होत असायच्या. तेव्हा एकच वाटत होतं की सावित्रीचा विषय आपण गावोगावी पोचवायला पाहिजे, कारण मी म्हणलं तसं मी शेतात वाढलेली असल्यामुळे मला असं जाणवत होतं की तिथपर्यंत सावित्री अजून पोचलेली नाहीये आणि जे लोक निरक्षर आहेत त्यांच्यापर्यंत ही कशी पोचवायची हा प्रश्न होता. परंतु वाचता वाचताच तेव्हा एक अत्यंत सध्या आपण रोज ऐकतो अशी घटना घडली प्रथम, ती म्हणजे बलात्काराची. आणि पुण्यामध्ये बलात्कार झालेली घटना मी सरांशी बोलत असताना मी सरांना सगळं बोलणं झाल्यानंतर विचारलं, सर आज सावित्री असती तर तिने या घटनेवर काय केलं असतो? आणि हे बोलताना माझ्या मनात आलं की हाच नाटकाचा फॉर्म आहे, म्हणजे सावित्री स्वतःचा इतिहास सांगेल आजच्या लोकांना आणि आजच्या परिस्थितीवर काहीतरी भाष्य करेल, आणि म्हणून या पद्धतीने नाटक करू शकतो असं त्या क्षणी वाटलं. आणि मी सरांशी बोलले की सर, हा नाटकाचा फॉर्म होऊ शकतो. सर हा एकूणच अत्यंत थोर व्यक्तिमत्व असल्यामुळे सर मला छोटे छोटे प्रश्न विचारत राहिले. तो किंबहुना सरांशी आणि माझा माझ्याशी संवाद होता आणि त्यामुळे ज्या दिवशी हे सुचलं त्याच दिवशी हे नाटक कसं लिहिलं गेलं पाहिजे यावरती आमचं खूप सारं बोलणं झालं आणि आपण आता सावित्रीवर नाटक करायचं हे मी ठरवलं आणि नाटक घेऊन आपण गावोगावी गेलो तर हा विषय लोकांपर्यंत पोचेल आणि म्हणून मी सावित्रीवर नाटक लिहिण्याचा निर्णय घेतला. मुद्दा असा आहे की एक पुस्तक लिहीन किंवा असं काहीतरी करण्याचा जो प्रवास होता तो मला नाटकाकडे वळवून घेतला. याला कारण फक्त महत्वाचं एकच होतं, ते म्हणजे माझ्या घरामध्ये नाटकाचं वातावरण होतं. माझे वडील नाटक करायचे, आई गायची आणि एकदा हे सुचल्यानंतर मी नाटक करावं हे असं मनात आल्यानंतर काही काळ संशोधन करणे चालूच होते. परंतु मला आठवते, मी दिल्लीत काही जुने दीनबंधूचे अंक पाहायला गेलेली असताना मधुलिमयांना भेटले होते. मधुलिमयांचं वाचन खूप वगैरे खूप ऐकलेलं होतं आणि मधुलिमये बोलताना मला म्हणाले की तू नाटक लिहितेस असं माझ्या कानावर आलं. मग त्यांना मी म्हणलं हो, पण अजून अभ्यास पूर्ण झालाय असं मला वाटत नाही. तर तेव्हा ते म्हणाले होते की स्वतः PhD करतेस अशी का भूमिका घेतेस, सुरू कर, नवीन जे काही मिळेल ते तू नंतर त्याच्यामध्ये ऍड करू शकशील, त्याच्यासाठी थांबू नकोस. आणि त्यामुळे अशा पद्धतीने व्हय मी सावित्रीबाई आकार घेत गेलं. लेखन ही प्रक्रिया पहिली असते, त्यानंतर दिग्दर्शन ही प्रक्रिया पुढची असते आणि परफॉर्मन्स, ह्या तिन्ही गोष्टी मीच करत असल्यामुळे ते टप्पे हा एक वेगळा विषय आहे. पण मी 3 जानेवारी 89ला पहिला प्रयोग करणार आहे असं मी जाहीर केलं होतं आणि मी जाहीर केल्यानंतर विद्याताई बाळ यांनी मला विचारलं की तू पुण्यामध्ये नारी समता मंचासाठी हा प्रयोग करशील का? आणि माझी त्याच्यासाठी काहीच हरकत नव्हती. म्हणून नारी समता मंचाने 3 जानेवारी 89ला SNDTच्या सभागृहामध्ये इथे पुण्यातच पहिला प्रयोग आयोजित केला आणि तेव्हापासून सावित्री मी करते आहे. आज अनेक मुली सावित्रीचा प्रयोग करत आहेत, परंतु हिंदीचे प्रयोग मात्र मी अजूनही करते आहे. सावित्रीचे प्रयोग सुरू झाले जेव्हा तेव्हा मलाही अंदाज नव्हता की काय कसा रिस्पॉन्स असेल. पहिल्या प्रयोगाचा रिस्पॉन्स तर मी आयुष्यात विसरणं शक्य नाहीये. याचं कारण असं की खूप ज्याला आपण म्हणू मला ओळखणारे काही प्रसिद्ध अशी खूप सारी माणसं त्या प्रयोगाला होती आणि पहिल्याच प्रयोगाला इलेक्ट्रिसिटी गेली, त्यामुळे मला आम्ही आधी म्युझिक वापरायचो किंवा लाईट्स करण्याचा नाटकासाठी निर्णय घेतला होता. आणि इलेक्ट्रिसिटी गेल्यानंतर माझ्या असं मनात आलं, सावित्री आणि ज्योतिबा थांबले नसते कुठल्याच कारणासाठी, त्यामुळे मला काहीच अधिकार नाहीये थांबायचं, त्यांचा मी प्रयोग करत असेल तर. आणि म्हणून मी माझा नवरा, माझे पती विश्वास कणेकर यांना सांगितले की दरवाजे उघडा आणि मी प्रयोग सुरू करते. प्रयोग संपला आणि इलेक्ट्रिसिटी आली. त्यामुळे पहिल्याच प्रयोगात मला असं कळलं की इलेक्ट्रिसिटी किंवा कुठल्याही बंधनांशिवाय मी कुठेही पोचू शकेन, हे पहिल्याच प्रयोगात जाणवलं. लोकांचा रिस्पॉन्स त्या प्रयोगाचा असा होता की स्पेल बाउंड असा सगळेजण म्हणायचे. म्हणजे मला मीना चंदावरकर आठवतात, अशा जवळ आल्या होत्या, मला घट्ट मिठी मारून फक्त डोळ्यात पाणी होतं त्यांच्या, स्पेल बाउंड एवढंच म्हणून त्या निघून गेल्या होत्या. माझे वडील स्वतः मला मिठी मारून खूप वेळ रडतच होते. अनेक जण लोक खूप अत्यंत चांगल्या त्याचा रिस्पॉन्स होता. आणि मग प्रयोग सुरू झाले. लोकांना सुरुवातीला आपल्याकडे जी <coughs> कोणालाही देव बनवायची जी एक पद्धत आहे त्या पद्धतीने लोक सातत्याने माझ्या पाया पडायला लागले आणि ते मला खूप खरं म्हणजे त्रासदायक जायचं की मी सावित्री नाहीये, मी सुषमा देशपांडे आहे. सो हे पाया पडणं मला त्रासदायक व्हायचं की तुम्ही माझ्या नका पाया पडू, मी तेवढी थोर नाहीये. तर त्याच्यामुळे सातत्याने प्रयोगानंतर हा खरं म्हणजे एक पद्धतीचा झगडा असायचा की मी पाय मागे करणं, लोकांनी पाया पडणं. पण त्यातला एक प्रसंग जो आहे तो फारच मला हलवून टाकणारा असा प्रसंग होता. मला कुसुमाग्रजांचं, विवा शिरवाडकरांचं मला एक दिवस पत्र आलं. त्यांनी कुणाकडनं तरी माझा पत्ता मिळवला, तेव्हा मोबाईल नव्हते आणि त्यांच्याकडे माझा फोन नंबर नव्हता. तर त्यांनी पत्र पाठवलं मला आणि मला सांगितलं की मला तुझा प्रयोग पाहायचा आहे. मी त्यांना उलटं पत्र पाठवलं की तुम्ही हे विचारणं हाच माझा मोठा गौरव आहे, त्यामुळे मी कधी तुम्ही म्हणाल तेव्हा येऊ शकते आणि प्रयोग करू शकते. आणि मी त्यांना म्हणलं की तुमच्या घरी प्रयोग करते मी, कारण हा प्रयोग मला कुठेही करता येतो, मला त्याला थिएटर वगैरेची काहीही गरज नाहीये. तर त्यांनी पुन्हा कळवलं नाही, जेव्हा नाशिकमध्ये प्रयोग असेल तेव्हा मला कळव, त्या प्रयोगाला मी येईन. नाशिकमध्ये प्रयोग ठरला आणि मग मी त्या प्रयोगाला गेले. मी त्या प्रयोगाला गेल्यानंतर कुसुमाग्रजांनी मला आधीच कळवलेलं होतं की येताना पुस्तक घेऊन ये, तेव्हा पुस्तक छापलेलं होतं. मी पुस्तक घेऊन गेले त्यांच्या त्या प्रयोगासाठी आणि त्या आत भेटायला आले प्रयोगाच्या आधी मला. तर अवघड आहे त्या माणसाला नुसता नमस्कार करणं, म्हणून मी वाकून त्यांच्या पाया पडले. मग त्यांनी मला विचारलं पुस्तक आणलंयस? मी म्हणलं हो आणलंय. मग मला म्हणले सही करून ठेव त्याच्यावरती आणि प्रयोग झाल्यावर मी आत येतो तेव्हा ते तुम्हाला दे. तर प्रयोग झाला आणि मला म्हणाले मधल्या काळात मी येणार नाही, प्रयोग संपल्यावरच आत येईन. प्रयोग संपल्यावर ते आत आले. मी पुस्तक सही करून त्यांना द्यायला पुन्हा असं देऊन कसं उभं राहायचं हा मला प्रश्न पडला. मी पुन्हा वाकायला लागले. तर ते म्हणाले सुषमा एक मिनिट थांब, वाकू नकोस तू आत्ता, थोडी सुद्धा वाकू नकोस. तर मी अशी काहीच कळलं नाही अशा पद्धतीने त्यांच्याकडे पाहत होते. त्यामुळे मी आत्ता प्रयोग पाहून आत आलेलो आहे. आत्ता माझी मानसिक अवस्था अशी आहे की मी तुझ्या पाया पडावं आणि ते मी करणं चूक आहे, कारण लोकांना चक्रावायला होईल मी असं का वागतोय, म्हणजे त्यातल्या माझ्या भावनांच्या पलीकडे लोक त्याचे वेगवेगळे अर्थ काढतील. तर त्याच्यामुळे मी तुझ्या पाया पडत नाहीये, पण माझ्या भावनांचा तू आदर कर आणि तू माझ्या या क्षणाला पाया पडू नकोस. मी स्तब्ध झाले होते, मला आजही आठवतं. आणि त्यानंतर मी लोकांना जी खूप अशी आरडेओरडे करायची ती फक्त शांतपणे सांगायला सुरुवात केली की पाया पडू नका, तुमच्या भावना मला समजतात, पण मी सावित्री नाहीये याचं मला भान आहे. मला वाटतं हा फारच एक खोलवर खूप काही दिलेलं, म्हणजे कुठल्याही पुरस्कारापेक्षा मोठा असलेला क्षण आहे. हिंदीत सावित्रीचे प्रयोग करते तेव्हा खूप वेगवेगळे अनुभव येतात. दिल्लीतल्या एका प्रयोगानंतर अशी झोपडपट्टी एरियामध्ये प्रयोग होता. एक अत्यंत वृद्ध स्त्री आली होती माझ्याजवळ आणि अशी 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 हलत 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 आली आणि मला म्हणाली, खून का रिश्ता लगा तेरे सावित्री के साथ. सो असे क्षण वेगवेगळ्या पद्धतीचे खूपच आहेत. म्हणजे सावित्रीचा प्रयोग हा सांस्कृतिक क्षेत्रातल्या लोकांनी, सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी तर पाहिलेलाच आहे, पण राजकीय क्षेत्रातल्याही अनेक लोकांनी तो प्रयोग पाहिलेला आहे आणि खूप कौतुक त्या प्रयोगाच्या निमित्त माझं झालेलं आहे. तर त्याच्यामुळे ते सांगत मी बसले तर 32 वर्षाचे अनुभव खूप आहेत. आत्ता बोलताना तरी मला एक प्रसंग आठवतो, तो मी सांगते. एकदा अशाच काही बायका रडत होत्या प्रयोगात चालू संपल्यानंतर. प्रयोग संपल्यानंतर त्या रडायला लागल्या, तर मला ते सवयीचं होतं, थोडंसं झालेलं होतं, कारण की मृत्यूचा प्रसंग होतो आणि माणसं खूप गलबलून जातात फुल्यांच्या मृत्यूच्या प्रसंगानंतर. आणि मला वाटलं त्यामुळेच रडतायत. मी शेवटी त्यांच्यापाशी गेले. त्यांच्यापाशी मी जेव्हा गेले तेव्हा त्यांना मी विचारलं की का थांबत नाही आहात, कळलंय तुम्हाला आता काय झालंय ते, तर आपण शांतपणे बोलूया. तर त्या म्हणाल्या, फुल्यांचा मृत्यू पाहून नाही आम्ही फक्त रडत आहोत, तर त्या दोघांनी किती सारं सहन करून स्त्रियांच्या शिक्षणासाठी आणि एकूणच कोणतीही चळवळ घेतली तर त्या चळवळीचा मैलाचा दगड कसा रोवला आहे, आणि आम्ही थोडं करतो आणि किती त्याचे मोठेपणे दाखवतो. आम्ही स्वतःला आपण किती फालतू आहोत असं वाटतं म्हणून आम्हाला रडू येते, आणि आम्ही किती त्याचे बाऊ करतो ह्याचा आम्हाला त्रास होतो आहे. अशाच प्रकारचा एक प्रसंग दिल्लीत मी सरोजिनी मार्केटमध्ये प्रयोग केला होता आणि त्या प्रयोगानंतर दोन स्त्रिया बोलल्या होत्या मला की आम्ही इथे प्रयोगाला आत्ता आलेलो आहोत, परंतु खूप सारे प्रश्न होते डोक्यामध्ये, कामांच्या संदर्भात खूप साऱ्या तक्रारी होत्या, त्या आम्ही या प्रयोगानंतर करणार होतो. परंतु प्रयोग पाहिल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की ते ज्या पद्धतीने लढले तर आम्हालाही ती लढायची हिंमत मिळायला पाहिजे. तर त्याच्यामुळे एक वेगळ्या पद्धतीने वातावरण हा प्रयोग निर्माण करू शकतो. आणि प्रयोग करू शकतो हे म्हणणंही माझं गैर आहे. माझं म्हणणं त्यांचं जगणं हे तुम्हाला वातावरण निर्माण करून देतं आणि म्हणून ते खूपच महत्त्वाचं आहे. आणि या पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातनं वेगवेगळे विचार लोकांपर्यंत पोचायला हवेत. ह्या प्रयोगामुळे सावित्री कशी उलगडत गेली, तर प्रयोग होत होत जातात, त्यातनं सावित्री उलगडत गेली असं मी नाही म्हणणार. माझं म्हणणं की प्रयोग लिहिण्यापूर्वीच तुम्हाला ती उलगडावी लागते, तरच तुम्ही लिहू शकता, नाहीतर तुम्हाला ते लिहिता येत नाही. जसं की सावित्री आणि ज्योतिबांचं नातं कसं असेल, काय पद्धतीने असेल, सासऱ्यांच्या संदर्भामध्ये सावित्रीने नेमका काय विचार केला असेल, हे संपूर्ण जेव्हा तुम्ही चालू असते त्याची कामाची अभ्यासाची चालू असते जेव्हा प्रक्रिया, तेव्हाच ह्याचा विचार करायला लागतो. प्रयोग सुरू केल्यानंतर ते सादरीकरणाच्या काही जागा तुम्हाला नव्या नव्याने मिळत राहतात किंवा तुम्ही वेगवेगळे प्रयत्न त्याचे करत राहता की हे असं केलं तर जास्त चांगलं जाईल का अजून. तर त्याच्यामुळे सावित्री समजून घेण्याचा कालावधी हा मला असं वाटतं की मी हा 89 मध्ये प्रयोग केला आहे, परंतु 87च्या सालामध्ये त्याचा अभ्यास जास्त केला. आणि आधी मी उल्लेख केला त्या पद्धतीने प्राध्यापक बापटांबरोबरचा संपूर्ण तो कालावधी, सरांनी पुस्तकं देणं, वाचणं, त्यातनं समजून घेणं, त्यातनं नाती समजून घेणं, त्यातनं त्या काळचं पुणं समजून घेणं, त्या पुण्यातलं वातावरण समजून घेणं, फुल्यांचं व्यक्तिमत्व काय पद्धतीचं आहे हे समजून घेणं, हे सगळं त्या कालावधीमध्ये घडलं. आणि लेखन झाल्यानंतर दिग्दर्शन म्हणून मी जेव्हा त्याच्यासाठी उभी राहिले, कारण लेखनाची प्रक्रिया तोडणं मला गरजेचं होतं, म्हणून मी मध्ये एक नाटक केलं वेगळं आणि ती प्रक्रिया तोडून पुन्हा त्याच्याकडे संहितेकडे पाहायचा प्रयत्न केला. तेव्हा मी स्वतः ते संहिता एडिट केली. काही आधी लिहिलेला मला भाग अनावश्यक वाटला, जसं की त्या काळातल्या सगळ्या स्त्रिया भेटतात, पंडिता रमाबाई किंवा रमाबाई रानडे, नंतर म्हणजे ह्या सर्व स्त्रिया, ताराबाई शिंदे, ह्या सगळ्या स्त्रिया तेव्हा भेटतात आणि एकमेकींशी बोलतात. असा मी लिहिलेला प्रसंग मी पूर्ण गाळून टाकला, कारण माझ्या असं लक्षात आलं की हा सुषमा देशपांड्यांचा इंटरेस्ट आहे, सावित्री समजून सांगण्यासाठी ह्या प्रसंगाची काही गरज नाहीये. तर त्याच्यामुळे असा संपूर्ण भाग झाल्यानंतर तो परफॉर्मन्स सुरू झाला आणि परफॉर्मन्सच्या जागा 100% मिळत जातात. आजही कधीतरी वाटतं की हा या पद्धतीने केलं तर अजून काही वेगळं करता येईल. तर त्याच्यामुळे ही प्रोसेस, नाटक हे जिवंत माध्यम असल्यामुळे ही प्रोसेस कायमच चालू राहते आणि मनात कायमच मुद्दे त्याच्या संदर्भामधले येत असतात. व्हॉइस मॉड्युलेशन कसं वापरलं पाहिजे वगैरे हे जे तांत्रिक मुद्दे सुद्धा असतात नाटक करतानाचे, जसं मी गंमत म्हणून सांगते तुम्हाला की मला कोणीतरी प्रश्न विचारला होता की इतके प्रयोग करते तू, प्रत्येक प्रयोगाला कशी काय रडते, असा मला कोणीतरी प्रश्न विचारला होता. तर त्याला हसून मी उत्तर फक्त दिलं होतं, कारण मी चांगली अभिनेत्री आहे. परंतु खरं सांगायचं तर मुद्दा असा आहे, अभिनेत्री मी आहेच बरी, ते मी नाकारतच नाही, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन मला असं वाटतं की सावित्री पोचायला पाहिजे हे मला बेंबीच्या देठापासून वाटतं. आणि म्हणून प्रयोग करताना मलाही स्वतःला कधीतरी असं वाटलं ना की मी पूर्ण देऊ शकत नाहीये, त्यानंतर काही दिवस मी प्रयोग करत नाही. ह्याचं कारण की गैर आहे, मला नुसतंच मी एक तांत्रिक पद्धतीने जर सावित्री करत असेल तर मी प्रयोग करू नये, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. सावित्रीच्या प्रयोगाने काय दिलं हा प्रश्न खूप जण मला विचारतात. सावित्रीच्या प्रयोगाने मिळालेल्या प्रसिद्धीचं मला थोडंही कौतुक नाहीये, कारण मला त्याचं फार आकर्षण मुळातच नाहीये, त्यामुळे तो भाग नाही. पण मी नेहमीच सांगते, तिने सगळंच काही दिलंय. तिच्या बरोबर जगण्याचं तिने जे काही मला एक महत्वाचं काय म्हणता येईल नातं दिलं तिचं माझं, त्या नात्याची एक वेगळी जबाबदारी पण तुमच्यावर येते. म्हणजे सावित्रीच्या नात्यासह तुम्ही जगावं लागतं. असे काही प्रसंग आहेत जे मी आत्ता कॅमेरासमोर सांगूही शकणार नाही, पण काही अधिकारी, सरकारी अधिकारी कधीतरी मला भेटायला आल्यानंतर तुम्ही काही चुकीचं करूच शकणार नाही अशा पद्धतीची जेव्हा भूमिका घेतात तेव्हा त्या नात्यातनं येणारी जबाबदारी किती आहे हे फारच जाणवत राहतं. आणि तुम्ही तिच्या बरोबर जगता त्याच्यामुळे तिची ओळख तुमची होते. म्हणजे लोक आजही मला जेव्हा म्हणतात या सावित्रीबाई, तेव्हा मी लगेच सांगते की नाही, मी सावित्री नाहीये. पण म्हणजे आता अगदी मला 2 दिवसापूर्वी कोणतरी म्हणलं या आता लवकरच तुमची जयंती आहे, तर त्याच्यामुळे असे लोक बोलत राहतात. परंतु एका टप्प्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की तिने केवढी मोठी ओळख दिली ही तुम्हाला, आणि त्याच्यामुळे त्याची एक वेगळी जबाबदारी तुमच्यावरती असते. म्हणजे सावित्रीने प्रसिद्धी दिली, सावित्रीने पैसेही दिले, नाकारण्याचं काहीच कारण नाहीये. सो मुद्दा असा आहे की हे सगळं दिलं, पण त्याच्याबरोबर स्त्रियांकडे काय पद्धतीने पाहिलं पाहिजे ह्याची दृष्टी दिली. आणि मराठी हिंदीत मी वेगवेगळे प्रयोग करते, लोक मी त्यांचे प्रश्न सोडवीन काही म्हणून ज्या पद्धतीने येऊन अक्षरशः काही मुली बिलगतात, आपले मुद्दे सांगतात, तर तेव्हा एक कधी कधी गलबलायला पण होतं. परंतु हे सगळं काही दिलं हे देणारी सावित्री आहे ह्याचं मला कायम भान असतं. आणि म्हणून तिची उतराई म्हणून एका टप्प्यावरती मी फक्त ग्रामीण भागात थोडंफार काम करायला सुरुवात केली. परंतु त्याही सावित्र्यांकडनं, गावोगावीच्या सावित्र्यांकडनं मला जाणवतं की मी शिकतेच जास्त.
प्रखर राष्ट्रवादाची परखड अभिव्यक्ती. साप्ताहिक विवेकची हीच रीती. विषयाचं नाही त्याला बंधन, ध्यास एकच, समाज प्रबोधन. या अमृत महोत्सवी विचार यात्रेत डिजिटली सहभागी व्हा. विवेकची वेबसाईट, फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल आजच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.